देशातील पाचव्या आणि महाराष्ट्रातील अंतिम टप्प्यातील लोकसभेचं मतदान उद्या पार पडणार आहे. पालघरमध्ये देखील उद्या मतदान होणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालंय. पहाटेपासूनच मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचारी यांना मतपेट्यांचं वाटप केलं गेलंय. निवडणूक अधिकाऱ्यांकडून हे वाटप करण्यात आलं. पालघर लोकसभेच्या 6 विधानसभांमध्ये 6 ठिकाणी मतपेट्यांचं वाटप अधिकारी आणि कर्मचारी यांना केलं गेलंय. डहाणू, पालघर, बोईसर, नालासोपारा, वसई, विक्रमगड या 6 विधानसभांमध्ये या मतपेट्यांचं अधिकारी अधिक कर्मचारी यांना वाटप केलं गेलंय.
सर्व स्टाफ हजर झालेला आहे. त्याचबरोबर जे साहित्य आवश्यक आहे ते सर्व टीमला सेक्टर ऑफिसर मार्फत आम्ही वाटप केलेलं आहे. आता सध्या डिस्पॅचला सुरुवात झालेली आहे आणि आमची जे पोलिंग स्टाफची ज्या वगैरे अडचणी वगैरे समजून घेऊन त्यांना योग्य ठिकाणी आम्ही जे आजारी आहेत त्यांच्या जागी जो दुसरा आवश्यक असणारा म्हणजे रिप्लेस स्टाफ केलेला आहे. कोणत्याही स्टाफची अडचण राहणार नाही या दृष्टीनं सर्व आमचं प्रत्येक पोलिंग स्टेशनवरचं नियोजन पूर्ण केलेलं आहे.